नमस्कार, मी कवयित्री कुमारी तेजस्विनी राजेंद्र ढमाळ, मुक्काम पोस्ट पारगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. पंचक्रोशी प्रकाशन मंडळ आयोजित आषाढी भक्तिरंग या स्पर्धात्मक उपक्रमामध्ये मी आज गीतरामायणातील एक भक्तिगीत सादर करत आहे. दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोष ना कुणाचा. माय कैकई ना दोषी नव्हे दोषी तात, राजत्याग कानन यात्रा सर्व कर्म जात. खेळ चाललासे माझ्या पूर्वसंचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोष ना कुणाचा. दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक तेवी आहे बाळा मेळ माणसांचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोष ना कुणाचा. पुन्हा नका येऊ कोणी दूर या वनात, पुन्हा नका येऊ कोणी दूर या वनात.
प्रेम भाव तुमचा माझ्या जागता मनात. मान वाढवी तू लोकी अयोध्यापुरीचा. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.